नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासमोर माझे वर्ग चौथीचे चिमुकले विद्यार्थी बालभारती या पाठ्यपुस्तकातील बोलणारी नदी हा पाठ नाट्य स्वरूपात सादर करणार आहेत.
नमस्कार, मी लीला. नमस्कार, मी लीलाची बहीण नीला. नमस्कार, मी लीलाची आई. नमस्कार, मी लीलाची माई.
आपणासमोर सादर होत आहे बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची तिला इच्छा असायची. त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घरच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. एक दिवस लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला.
आता मला बर्फाचा गोळा खूप खासा वाटायला. मी आईला विचारते, आई आई, मला बर्फाचा गोळा खूप खासा वाटायला, खाऊ का? नको खाऊ. आता मी ताईला विचारते, ताई ताई, मला बर्फाचा गोळा खूप खासा वाटायला, खाऊ का? नको खाऊ. आता मी माईला विचारते, माई माई, मला बर्फाचा गोळा खूप खासा वाटायला, खाऊ का? लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा.
आता काय करावे बरे, लीला विचार करू लागली. तिला एक युक्ती सुचली. ती नदीकडे गेली आणि नदीला म्हणाली,
नदी ग नदी. पण नदी कशी बोलणार? बोल ग लीला. लीलाला खायचा बर्फाचा गोळा, पण माई म्हणाली दुखेल गळा. काय करू? मग खा की, पटकन जा आणि परत खा. पण तुझं कसं ऐकू? ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. अगं, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई आणि माईपेक्षा मोठी नदी बाई. माझं ऐक. अगं बरोबर. काका काका, मला बर्फाचा गोळा द्या.
गोळा खाऊन लीला परत आली. तिला बोलणारी नदी खूप आवडली. ताई, आई, माई यांच्यापेक्षा मोठी नदी बाई, तिची परवानगी मिळाली की आपण हवे ते करू शकतो असे तिला वाटले. एक दिवस लीलाला आला कंटाळा. तिलाही वाटले बुडवावी शाळा. तिने ताईला विचारले,
ताई ताई, मला शाळेत जायचा खूप कंटाळा, बुडू का शाळा? नको बुडवू शाळा. आई आई, मला शाळेत जायचा खूप कंटाळा, बुडू का शाळा? नको बुडवू. माई माई, मला शाळेत जायचा खूप कंटाळा आला, बुडू का शाळा? लीला ग लीला, आला जरी कंटाळा, बुडू नको शाळा, शिकून सवरून सुखी होशील माझ्या बाळा.
लीला आता चिडली. कुणीच कसे शाळा बुडवू देत नाही, शाळेला जाते असे सांगून ती नदीकडे गेली.
आई, शाळेत जाते मी.
नदी ग नदी. पण नदी कशी बोलणार? बोल ग लीला. लीलाला आलाय कंटाळा, बुडवावी वाटते शाळा. पण नदी कशी बोलणार? आला जाई कंटाळा, बुडव बिनधास्त शाळा.
ताई आई माईपेक्षा मोठ्या नदीबाईने परवानगी दिली म्हटल्यावर लीला शाळेत गेली नाही. दिवसभर नदीकाठी वावरात खेळत राहिली. संध्याकाळी घरी आली. तिची ताई तिच्याच शाळेत सातवीत शिकत होती. लीलाने शाळा बुडवल्याचे तिला कळले होते. तिने आई आणि माईला पण सांगितले होते. त्या तिघींना लीलाची बोलणारी नदी पण माहीत झाली होती. त्या तिघींनी लीलाची गंमत करायचे ठरवले. तिला शाळा बुडवल्याबद्दल कुणीच काही बोलले नाही. काही दिवसांनी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा. भोला मामा नेहमी खाऊ घेऊन यायचा. त्या दिवशी नेमकी लीला शाळेत निघाली होती.
मामा, मामा, काय खाऊ आणलास?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
16 पेढे आणि ते पण बदामी. वा मामा, मामा, मला उशीर होत आहे, मी शाळेतून आल्यावर खाते.
शाळेत दिवसभर तिच्या डोळ्यासमोर पेढे नाचत होते. शाळेतून लीला परत घरी आली.
आई, पेढे कुठे आहे? शिंकाळ्याच्या पुढे डब्बा ठेवलाय बघ. आई, यात तर एक पण पेढा नाही. अगं, असं कसं होईल? पण मी ते त्याच्यातच ठेवले होते. नीला, ए नीला. काय ग आई? पेढे कुठे गेले? कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले. मी खाल्ले आणि नदीला दिले. तू बदामी पेढे नदीत टाकलेस, मूर्ख कुठली. अगं हो, तूच तर म्हणालीस पेढे नको खाऊ. माई म्हणाली पेढे नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले. नदी म्हणाली, लीला ग नीला, पेढे आहे 16, तू घे आणि मला दे. अगं पण नदी कशी बोलेल? अगं पण नदी कशी बोलेल? कशी म्हणजे लीलाशी बोलते तशी. लीला नदी कशी बोलते? अगं माई, तीच तर लीलाला गोळा खायला सांगते, शाळा बुडवायला सांगते. हो की नाही ग लीला? ताई, आई, माई, समजलं का बाई? आता नदीशी बोलायला जाणार नाही.
माई हसत कपाटाकडे गेली अन डबा घेऊन आली.
लीला ग लीला, लीला आणि नीला, घ्या एक एक पेढा आणि खेळायला पळा. पेढे मिळाला, खेळा मिळाला.